पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील गोकुळ शिरगांव औद्योगिक वसाहत ते कणेरी फाट्याला जोडणारा पूल पाडण्याचं काम सुरू झालं होतं. पण महामार्गावरील वाहतूक वळवण्यात त्रुटी राहिल्यानं हे काम थांबवण्यात आलंय. सेवा रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्यानं महामार्गावरील वाहतूक योग्यरित्या वळवल्यानंतर हा पूल पाडण्यात येईल.
पुणे बेंगलोर महामार्गाच्या सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे. या कामाअंतर्गत गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहत ते कणेरी फाट्याला जोडणारा पूल शनिवारी पाडण्यास सुरुवात झाली. त्यासाठी महामार्गाच्या दोन्ही बाजूची वाहतूक गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहत फाटा आणि कणेरी फाटा अशी वळवण्यात आली होती. मात्र योग्य नियोजन झालं नसल्यानं महामार्गाच्या दोन्ही बाजूच्या सेवा रस्त्यावर वाहतुकीची प्रचंड कोंडी होऊ लागली. सेवा रस्त्यावर वाहनांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्यानं सगळी वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळं अखेर हा पूल पाडण्याचं काम थांबवण्यात आलंय. महामार्गाची एक बाजू बंद करून दुसरी सुरू ठेवण्याचं नियोजन केलं जाईल. त्यानंतरच गोकुळ शिरगाव ते कणेरी हा पूल पाडण्याचं काम सुरू होईल.